धारा धारा शुद्ध धारा, धारा धारा शुद्ध धारा, झंडूबाम झंडूबाम पीडा हरिबाम, संतूर संतूर. ब्रेक नंतर पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे चित्रकथा कार्यक्रमात. या ज्या जाहिराती आहेत ना, त्या आपल्या घराघरात नेहमी लागतात. त्या कुणी बनवल्या? संगीतकार अशोक पत्की. आणि मराठी चित्रपटाचा विस्तारित प्रकार म्हणजे मालिका. डेली सोप हा प्रकार सुरू झाला आणि मराठी चित्रपटाप्रमाणेच लोकांनी मालिकांवरही आणि त्या पात्रांवरही खूप प्रेम करायला सुरुवात केली. आभाळ माया, गोट्या, मानसी, या सुखांनो या, आम्ही सारे खवय्ये, वादळवाट अशा अनेक मालिकांच्या शीर्षक गीतांचं संगीत ज्यांनी केलं आहे ते अशोक पत्की. त्यांचं संगीत आणि देवकी पंडित यांचा आवाज हे एक समीकरण झालं होतं. अनेकांची संध्याकाळ त्यामुळंच सुखावह होत होती. चित्रपट, नाटक, दूरदर्शन मालिका, जाहिराती यासाठी त्यांनी अमर्याद असं काम केलेलं आहे. मोरूची मावशी, ब्रह्मचारी, एका लग्नाची गोष्ट अशा नाटकांसाठीही त्यांनी संगीत दिलेलं आहे. आणि अशोक पत्की यांचं हिमालया एवढं मोठं काम म्हणजे राष्ट्रीय एकात्मतेला प्रोत्साहन देणाऱ्या मिले सुर मेरा तुम्हारा या रचनेची निर्मिती आणि राष्ट्रीय साक्षरता मिशनसाठी भटियार रागात बांधलेली पूरब से सूर्य उगा ही रचना. आजही आपल्या ओठावर असलेली दोन मालिका गीतं आता आपण ऐकणार आहोत अशोक पत्की यांच्यासाठी. तर ती सादर करण्यासाठी मी आमंत्रित करते अभिषेक यांना. गीत आहे मंगेश कुलकर्णी, संगीत अशोक पत्की आणि गायलं होतं देवकी पंडित यांनी. सादर करत आहेत अभिषेक.